माझी गांगू कुठं दिसना, नुसता फिरतोय मी रानवना. अय्यो
अरे वाकड्या,
या, या, या. शांत हो, शांत हो.
अरे
ए पुढे जा नको, मारली तुला ना पितल दे.
अरे काय म्हणतोस तरी काय? अरे एवढं झालं तरी काय दिसलायला?
अरे काय सांगू तुला गुलामा, अरे ती मोठ्या भैया लहानात गेली, लहानात गेली.
अरे काय? अरे रानात गेली? हा मग काय झालं?
अरे वताली त्या पाल्याच्या पाटणं गेली ना रे, पाल्याच्या पाटणं.
कोणाच्या? पाड्याच्या?
अरे ते यशवंत बोर आहेत ना, हा त्यांचा वासाडा पाडा लय बेकार.
यशवंत बोर्ड. अरे हा तो बकासूर.
हा बापा त्याच्या पाटणं गेली ना रे.
अरे बाबा आता बांधू नये बघ,
अरे कशी कशी आणले बघ.
आता बांधू नये, दोन दोन दावी बांधू नये.
आधी बांधून नाही तर कोणाची.
ए वाकड्या, अरे बांधून आलायस ना?
अरे काय अरे बांधले बघ.
नाही तर परत
व्यवस्थित.
अरे चांगले दोन दोन बांधले.
जायचा बघ. दोन दोन बांधलेस ना?
काय गावी.
हा, नाही तर बकासूर येईल बघ.
अरे काय विचारू नको रे.
अरे काय झालं रे?
अरे काय झालं तरी काय?
अरे दमलो रे, ह्या काय थाकलं दमलो.
अरे दमलास?
मग
अरे पण हे काय?
अरे वाकड्या, ते जाऊ
हे काय म्हणजे माझा पोत.
अरे पोट.
दे, हे काय
अरे हे तुला माहित नाही?
अरे काय
काय रे?
अरे वातारे आता दिवस कसलं
दिवस म्हणजे गरमीचे दिवस.
त्या गरमीचा दिवस.
मग माझ्या साईज अंडाला हे लागतं ना रे.
काय?
काय कशाला
अरे काय?
हा?
कशाला?
काय ऐकलं?
अरे तू काय ऐकलंस?
मी जे ऐकलं ते तू ऐकलास?
नाही रे.
अरे माझा फॅन आहे का?
अरे टेबल फॅन.
टेबल फॅन काय?
मग माझ्या खाली अंडाला हे लागतं ना, हवा लागते मग काय ते गरम झालं.
बरोबर बरोबर, गरम झालं याला.
मग
अरे पण हे काय एवढं काय भरलंय?
हे काय
अरे काय सांगू माहित आहे?
काय रे?
अरे काय?
अरे ते यशवंत भाऊ आहेत ना,
हा,
हा
तिने एकाने मला काय ते दिला नाही.
अरे काय दिला?
हे बघ काय तर.
काय रे? अरे हे काय?
धक्का गेला रे चौकात. तुम्ही कशा पुढे येता?
शी घाणेरडा. अरे काय हे?
अरे मला वाटतं पाना बिना खाल्ला ना वाटत अशीच
अरे लय भारी. अरे पाताची आहे देवाची.
देवाची प्रसादी.
मग
अरे म्हणून का पानं बिना खायची?
तुला हवी हे चांगले ते.
मला नको. अरे नको.
काय तूच का ती?
अरे तुला देवाची प्रसादी आहे.
अरे मी लाडू खाल्लीत बघ.
अरे धर धर.
असं म्हणतोस, मग थोडीशी घेतो बघ.
मग नाही तर
हे वाकड्या, मला पण दे थोडी.
अरे पान बिन खाऊ नको,
म्हणजे लोक बघताय माझं पोट आधी फुगलंय.
दादा अजून होईल डबल.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
त्याला पाहिजे वाटत.
दे, दे, त्याला घेऊन ये थोडी. जा
बघतो माझं पोट फुगला, बघू नको माझ्या.
दे दे जा.
अरे
त्याला देतो, त्याला भरवून येतो.
अरे हे काय तुझ्या अरे फोटो खायचं हो काय?
अरे खोबरं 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 आहे बघ.
हा माझी भाषेत तर द्या, नाही तर काय ते माहिती.
हा अरे जीभ जड जाते.
अरे होय,
मला वाटतं उपाशी झाला वाटत.
उपाशी झालाय.
अरे माझं पोट केलं ते पण आहे.
बरोबर, पोटाप्रमाणे बरोबर आहे.
म्हणजे हे तुला का
त्याला बघ, त्याचा डोळा ह्याच्यावर आहे.
अरे ते जाऊ दे. अरे केसा का बघतोय तुझ्या?
माझ्या त्याचा काय बघतोय?
अरे सुद्या, मला वाटतं महिनाभर आंघोळ नाही केला काय?
आंघोळ नाही केला नाही.
अरे पण तुला काय काय मी आहे का?
अरे पण
पण ह्यात उवा किती झाले असतील बघ,
हा
अरे जंगलात प्राणी दिसतात बघ किती ते.
उवा किती झाले असतील. अरे तर जंगलात तर मन तशा तशा झाले असतील.
कोण मग कोण मालायला हा इथं वा मालायला?
हा अरे बघ. अरे सुद्या, अरे काचा कुठे गेले त्याचा?
हॅलो हॅलो.
अरे त्या धुवा टाकल्या आहेत.
हा बघ,
रसिकजनांच्या मनपसंतीचं आलं पारितोषिक बॅकग्राऊंड
हा बघ खातोय.
जास्त खाऊ नको, आता गणपती दिवस आहे.
म्युझिक आणि ऑल म्युझिकल सिस्टीमसाठी हर्षदा दीपक भोवड, हर्षदा
हे बघ, काय खायला, हे बघ.
हा बघ ह्या मागतोय.
हा बघ, हा बघ, हा बघतोय.
दीपक भोवड यांच्याकडून या म्युझिकल सिस्टीमसाठी 151 रुपयाचं पारितोषिक आहे.
त्याला दे, त्याला दे. तुला उपास आहे तू?
तर आम्ही श्री दत्तगुरु नाट्य नमन मंडळ पुर्ये ओझरवाडी त्यांचे मनस्वी आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद.
अरे
तुला तुझ्या अरे मला लोलो कशा रे?
काय रे?
अरे तुला लोलवलं नाही पाहिजे, बोलवलं.
अरे लोलल नाही, तुला बोलवलेला.
कशाला रे?
अरे देवबाप्पा येऊन गेले.
अरे काय म्हणतो काय?
अरे हा,
हा.
कशाला रे कशाला?
अरे देवबाप्पाने एक कामगिरी सांगितली बघ.
कसली रे?
अरे 16 सहस्त्र 108 गोपिका.
अरे तसं नाही रे, सहस्र.
सोला सत. हा,
अरे दया दुधाचे माठ घेऊन मथुरेच्या बाजारात चाललेत बघ.
तर जायना का तुझ्या बाबाचं काय जात?
अरे जाईना कशा, देवबाप्पांची कामगिरी आहे,
अरे देवबाबा जाऊ तो आपल्याला
हा,
त्यांचा रस्ता अडकवायचा आहे बघ.
करावीच लागणार बघ.
काय
अरे कामगिरी.
मग हे खांदायचं खावा कुठं आहे?
मग आता सांगतोय काय? अरे सुद्धा दाखवेल बघ काठीच्या टोकाचं बघ.
अरे वाकड्या, त्या काठीच्या टोकाकडे बघ.
कुठं भोका का?
अरे टोकाकडे बघ, टोकाकडे.
ए काठीच्या टोकाचं बघ, तुला वाटतं भोकत दिसतोय
भोका का मग? अरे माझी भाषा तशी आहे ना.
अरे ती भाषा कशी आहे.
असं काय?
कुठं आहे ते?
अरे सुद्धा दाखव.
अरे बघ, अरे इकडे ये वाकड्या, इकडे टोकाकडे बघ, टोकाकडे.
अरे
चला जाऊया व्यापाला,
अरे सुद्या काय झालं बघ.
प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आले पारितोषिक.
अरे थांब, हॅलो करतोय.
सावी गुरव, आयु सापडेकर, तन्वी सापडेकर, शुभम पडिये, हर्षला भुवड, प्रथमेश प्रभळकर यांच्याकडून आमच्या गवळणीसाठी 251 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. या सर्वांचं असं म्हणणं आहे की गवळणीने सोलो डान्स केला पाहिजे, सोलो डान्स.
अरे अरे काय झालं?
तुझं काय डोकं बिकं फिरलंय का काय? मग ते डान्स करायला पाहिजे.
अरे सोलो डान्स बघ.
सोलो डान्स मध्ये काय म्हणतात तिथं? सोलो.
अरे वाकड्या, अरे वाकड्या, अरे मावशीला बघ टेबल फॅनच्या
झालं काय? अरे थोडं काय त्या डान्सचा? अरे पण तू कशाला पिलवटतोस एवढा?
अरे सोलो डान्स.
अरे मला सांगा थोडं डान्स झालाय.
अरे मावशीने धक्का का मारला मगाशी?
कुठं आहे? कुठं तुला धक्का मारला?
अरे मला वाटतं टेबल फॅनची हवा फुलली नसल, एसीची हवा पाहिजे तिला.
हा, तिला माहित नाही अजून टेबल फॅनची हवा.
दाखव,
तिला मोठं जनावर आहे. अरे हे आलं कधी?
मोठं जनावर आहे ना. अरे सोलो डान्स मध्ये आली लगेच.
अरे मला माहितीच नाही, मी आपला हवा खाली गेलो.
तू हवा घालतोय रे,
हवा बाई, बाईची लय भीती वाटते बघ.
लांबच राहा बघ.
मी लांब बाई माणसाची लय भीती वाटते.
अरे पण बघितलंस ना, पांढऱ्या पांढऱ्या फटफटीत आहेत,
बघितलं लय पांढऱ्या पांढऱ्या फट. मावशी बघ कसली आहे, पांढरी पांढरी फट, लय मोठी आहे.
पांढरी पांढरी आहे ना. अरे त्या
अरे मी आहे पांढरी पांढरी फट, पण तुझं खालचं आहे काय घट?
अरे अरे काय, अरे काय म्हणाली?
अरे वाकड्या, अरे तुझ्या अरे हिला दाखव काय रे माझं?
अरे काय, अरे काय दाखवतोस?
काय तुला? हा या दांडका होय असं तुला काय वाटलं?
दांडका असं बोल.
तिला माहित नाही, मग नंतर सांगतो तुला.
काय? हा
हे मावच्या फुलं ये.
अरे पुढे जाय की.
हा तुझी घटकन अंगावर ये नको, मला बाई माणसात दिले भीती वाटते बाबा.
अरे पण तुला कितवा महिना चालू आहे?
हा
कितवा महिना चालू आहे?
तुला काय करायचं आहे?
त्याला माहित आहे पाचवा. त्याला कुठे घेऊन गेला होता सोबत?
अरे आला होता वाटतं.
कोणता? ताबस ताबस त्याला आणले इथलं टाक.
अरे अरे वाकड्या, तुम्ही आमच्या वाटेवरती आडवे का?
हा काय रे? हलवे का म्हणजे?
आडवे का म्हणजे?
अरे आम्ही कुठं जाते धावते तुझा.
अरे चौथीचे नाही संगतीचे म्हण.
संगतीचे.
अरे माझी भात्यात तशी आहे.
भाषा तसे मग सांग, इथे आडवे का तुम्ही?
हा हलवे का म्हणजे
अरे सुद्या,
आडवे का म्हणजे?
काय रे?
अरे तिला सांग, अरे हा रस्ता प्रतिबंध आहे सांग.
प्रतिबंध आहे सांग. हा रस्ता प्रतिबंध आहे.
पण तुम्हाला म्हणतात तरी कोण? आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ, आम्ही तिसऱ्या रस्त्याने जाऊ,
हा तिथं मथुरा उभा आहे, हा इथं लेना उभा आहे.
हा बघ.
आम्ही चला का बोललो?
म्हणजे काय ले
अरे वाकड्या, अरे ते जाऊ दे, अरे मावशीला एक छोटस नाव घ्यायला सांग.
काय ले ते मावशी अशी फुलं आहे आल्या पण तो प्रत्येकाचं घेते तोंडात.
अरे तुझं नाव.
अरे काय?
अरे
हे नाव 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 तुला कुठलं बघ तुला थोपून
हॅलो, प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आली पारितोषिक.
अरे
आजीच्या दारावर घटकन अंगावर येत आहे.
सखाराम तानाजी भोड यांच्याकडून वाकड्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आले आहे. त्याचप्रमाणे शुभम नेवरेकर, सिद्धार्थ मोहिते यांच्याकडून मावशीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आले आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे, शुभम आणि सिद्धार्थ.
आम्ही काय इथे फॅन हलवीत आहे?
तू आवाज काढ फक्त.
अहो पॉलिस्टरचा कागद कात्रीने करा करा कापला, पॉलिस्टरचा कागद कात्रीने करा करा कापला आणि त्या शुभमरावांनी पॅन्ट समजून आपल्या घरच्या बायकोचा परकलच घातला.
तर काय चोचीला काय तर
सिद्धार्थ सिद्धार्थ
ते कधी काय
ही बाई चावतच आहे, काय पण नक्की
अहो चहा सोबत खातात बटर आणि खारी.
काय पण कसं खाली
अरे चहा सोबत खातात बटर आणि खारी, तोच नाही खात.
तोच नाही काय?
चहा सोबत खातात बटर आणि खारी, आणि त्या खारीपेक्षा
हा
सिद्धार्थ.
सिद्धार्थरावांचं छोटस नानकेटच आहे भारी.
हॅलो, त्याचप्रमाणे
तिकडे काय मोठं नानकीट आहे काय?
अरे ही बाई लय चावत
अथर्व गुलेकर, अथर्व गुलेकर
चालू आहे काय ते?
आवडत आहे ती.
यांच्याकडूनही मावशीसाठी 51 रुपयाचं पारितोषिक आले. त्यांचं असं म्हणणं आहे मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे, अथर्व.
मोठा वाला बटर मावशीला देतोस काय बटर?
ही बाई चावत राहिले, बघाय पाहिजे काय ते.
अहो लाल मणी तोडले काळे मणी जोडले, लाल मणी तोडले काळे मणी जोडले, आणि अथर्वराव तुमच्यासाठी मी आमच्या साखरप्यातले 7 जण सोडले.
अरे साथ दे, अरे काय काय म्हणायचं काय हिला? अरे ही बाई आहे का काय आहे? आणि मला म्हणते माझं नाव घे.
अरे तुझं नाव घेते पण माझी देखील एक अट आहे, तुला देखील माझं नाव घ्यावं लागेल बघ.
कसली तुला काय घाबरतो?
अरे
अरे
हात गेला
अरे नाव आहे,
हा
जर का पायामध्ये काटा भरला आणि जर छोटा असेल, जर का पायामध्ये काटा भरला आणि जर छोटा असेल तर त्याला म्हणतात कसू कसू.
काय काय ते कचू कचू
अरे त्याला म्हणतात कसू कसू. आणि वाकड्या तुला परवा मी सकाळी बघितला, अरे बांधाखाली.
कचू. हा कुठं
अरे काय करत होतास माहितीये का?
काय?
अरे हिथं बसू का तिथं बसू?
अरे हे वाचायला माझा सगळा बघायचा वाद
काय
अरे पण तू होतास कुठं? अरे वाकड्या, कुठल्या बांधाखाली गेला होता?
अरे त्या बांधाखाली मी गुलाब करत होतो ना, तिथं बसलो होतो.
हा, अरे इमर्जन्सीला बसला बघ.
अरे
हा
बसला.
आता माझं नाव घे पाहू,
मी काय घाबरतो का तुला?
अरे प्रेमाने घे बघ.
तुला मी काय घटकन अंगावर नको बाई सर, मला भीती वाटते.
घे आता नाव. नीटच घेणार.
हा, प्रेमाने घेणार बघ तो. हा बघ.
बस
अरे हात काढ.
अरे
मी म्हटलं 10 जण आहे, मी 8 आहे म्हणून हात टाकला.
अरे
अरे अरे प्रेमाने एक नाव घे बघ.
बघ परतावाच्या आपल्याला भोपल्याला भला मोठा देत.
परसावरच्या भोपळ्याला भला मोठा देश.
होय.
आणि
हा माझ्यावर प्रेम करीत जातीस ना तर तानाजी भोवल आहेत ना त्यांच्या वाड्यात येऊन देत.
हा
अरे तुला भेटून भेटून वाटाच भेट ना.
अरे काय माहित आहे अरे मी सांगता वाड्यातच
अरे खोपीत जायचं.
अरे हे वाकड्या, असं म्हणतोस ना भेट, तर ऐक एक नाव.
ना.
आजकालच्या या पोरांचा नाही बाई नेम.
म्हणजे राजा खुश झालेले.
ऐक,
अरे
हा
आजकाल या पोरांचा नाही बाई नेम. आणि वाकड्या, माझ्यावर प्रेम करतोय, मला घेऊन चल लवकर, नाहीतर ही वागरट मधली पोरं माझं करून जातील चांगलाच घे.
हा होय. अरे आता कुठे जातोस?
अरे जास्त लाडा देऊ नकोस.
तू म्हणजे मला घेऊन चला म्हणून इथं मागायला
अरे म्हणून काय लगेच
नंतर आता नाही, आता मला बाजारात जायचं आहे.
लगेच घेऊन निघाला मग सुद्धा.
लगेच लगेच
होता आला आला.
अरे मावशी फिदा झाली बघ तुझ्यावर.
लय लय बरं वाटलं, लय बरं वाटलं.
होय.
बरं वाटलं ना?
मन कसं शांत झालं.
अरे ते राहू दे सर्व, तुम्ही आमच्या वाटेवरचे आडवे का ते सांगा.
अरे आता प्रतिबंध आहे, कुठनं ठेवते सांगते सुद्धा.
पण तुम्हाला म्हणतात तरी कोण? तुमचा काही कायदा वगैरे आहे का?
कांदा का तुझ्या डोक्यावर चपात आहे?
अरे कांदा नाही, कायदा म्हणते मी.
हा
कायदा कायदा.
हाय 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 कांदा मग कायदा हाय ऐक किती घटकन अंगावर येतील बाबा आपल्याच्या अंगावर.
हाय, अरे हाय हाय काय कायदा म्हणते मी. मग सांगा बाबा आपला कायदा.
गौलनी अग गौलनी थांब जरा ऐकना, गौलनी थांब जरा ऐकना, हुकुम देवाचा.
अरे सूर्या, अरे मला वाटतं आज मार खाणारच.
बोल कंद्या.
हॅलो
अबघ
योगेश चापडे, योगेश चापडे यांच्याकडून मावशीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आले आहे.
अरे गाय उठले बघ.
त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे.
हा बघ, हा बघ हसतोय.
योगेश.
रे वाकड्या, असं का करतोय?
अरे गाय उठ.
अहो पप्पी दिली नाही म्हणून हे योगेशराव बसले होते आंब्याखाली रुसून. अरे ऐक ना पहिला,
मी बघता पप्पी देते ठीक आहे.
पप्पी दिली नाही म्हणून हे योगेशराव बसले होते आंब्याखाली रुसून आणि योगेशरावांचं नाव घेते नाकातला शेंबूड पुसून.
काय बोलतोय तरी काय?
हॅलो प्रियांश मंगेश कोळंबे, प्रियांश मंगेश कोलंबे यांच्याकडून गवळणसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्याचप्रमाणे भारती संजय जाधव, भारती संजय जाधव.
म्हणलं फतायचं बुजलंय तिथं वाटतं.
अरे वाकड्या, तुला पप्पी ना सर्वच भेटणार आहे बघ.
काय ते
आता तुला माहित काय ते. अरे ते जाऊ दे. अरे मावशीला विचार, आपला कायदा ऐकलास का?
काय ते
ऐकलास काय?
हाय
अरे हाय काय करतोय, कायदा ऐकलास का
आहे काय तुला विचार कायदा
अरे
विचार.
ऐकलास काय?
थांबते त्या धीरके त्या तो कांताला की
अरे तुला मागापासून गाय उठलेली, अरे आता हाय काय करतोय?
हा ते ऐकलास का आमचा कायदा?
हो ऐकला.
अरे तुला पिंपळाच्या परी बसावं लागेल.
अगं पोरीनो, यांच्या कायद्या न बसता आपण थोडा वेळ दमले म्हणून बसूया.
अरे वाकड्या,
कशी पण बस पण बस, नाही तर माझा
अरे कशी पण नाही, कायद्यानुसारच बसावं सांग.
कायद्यानेच बसायला सांग.
नाही तर माझा खाली.
काय?
काय
हा मला वाटलं काय
अरे पण वाकड्या, तो फॅन कुठं आहे?
हा त्याला कोणता वाजेला तो टेबल फॅन
अरे फॅन गेला वाटत.
अरे आता एसीच लावणार तू.
एसीच लावणार. चल जाऊया तर आता.
चला तर.
चला.
बाबूराव.